खरं पाहता मी एक दोन चार पाच मिनिटं गप्पा मारेन, बाकी नंतर साहेब तुमच्याशी बोलतील, कारण मी आपण बरेच दिवस बोलतोय आणि ऊन प्रचंड आहे, तरी पण आपण सगळेजण एवढ्या उन्हात अनात ह्या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपलं मनापासून ऋणी आहे. मी मनापासून साहेबांचा आभारी आहे. साहेबांनी सगळ्यात पहिली महाराष्ट्रातली माझी उमेदवारी जाहीर केली. मी साहेबांचं मनापासून मनापासून आभारी आहे. त्याच्यानंतर मी आभार मानतो सन्माननीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आशिषजी शेलार, त्यानंतर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, श्रीकांतजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांचे सगळे सहकारी यांचाही मनापासून आभारी आहे. सोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच कार्यकर्ते आणि महायुतीमध्ये असणारे सगळ्याच पक्षाचे, रिपब्लिकन पक्षाचे आमच्या आठवले साहेबांचा मी आभार मानतो. या सगळ्याच कार्यकर्त्यांचाही मनापासून मनापासून आभारी आहे की आपण ह्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ताकदीने आमच्या सोबत आहात आणि पूर्णपणे प्रचाराची धुरा सांभाळत आहात. सोबतच मी आभार जनतेचे मानेन, त्यांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद या मतदारसंघामध्ये साहेब दिला आणि दिवाळीमध्ये माझा जवळजवळ सत्तर टक्के विभाग पूर्ण झाला होता घरोघरी जाऊन, आणि तीस टक्के विभाग राहिला असतानाच माझं ऐन दिवाळीमध्ये दोन तारखेला पाय फ्रॅक्चर अभ्युदयनगरला प्रचार करताना झाला आणि त्याच्यामुळे माझं घरोघरी जायचं राहून गेलं. याही परिसरामध्ये मला घरोघरी जायचं होतं, मेघवाडी परिसर, लालबाग, परळ ह्या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी जायचं राहिलं, मी त्यांची क्षमा मागतो. आंबेनगर, आंबे आंबेडकर नगरमध्ये राहिलं, माझ्या आर एम एम एसमध्ये राहिलं, बऱ्याचशा ठिकाणी राहिलं जायचं, त्याबद्दल त्यांची मी माफी मागतो. परंतु मला आठवते दोन तारखेला माझा अपघात हा झाल्यानंतर साहेबांचा आणि वहिनींचा मला फोन आला होता आणि तीन तारखेला साहेब अचानक रात्री आठ साडेआठच्या दरम्यान घरी आले. घरी आले तर बेडवर मी बसलो होतो. म्हणजे हे ठाकरे जे आहेत ना, त्यांना विनोद कसे सुचतात ते तुम्हाला मला सांगायचं आहे. ते मला म्हणाले, अरे बाळा, आत्तापर्यंत मी बाळाचे पाय पाळण्यात पाहिले होते, पण हे तुझे पलंगावर मी पहिलीच वेळ बघतोय. ठाकरे त्याला काहीच करू शकत नाही. आलं का लक्षात साहेब, माफ करा, परंतु बोलला ते तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामुळे ह्या प्रचाराची नंतर माझी मुलगी सृष्टी आणि लीनानी या प्रचारामध्ये भाग घेतला. मी माझ्या मिसेसचं आणि माझ्या लेकीचं सुद्धा आभार मानतो की त्यांनी सुद्धा या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत ह्या प्रचाराची धुरा सांभाळली.